मुंबईत उंचच उंच इमारतींची मोठ्या प्रमाणात संख्या वाढत आहे, तर दुसरीकडे होणाऱ्या दुर्घटना आणि इमारतींच्या बांधकामादरम्यान अपघातांच्या घटना वाढत आहेत. अशा घटना रोखण्यासाठी नगर विकास विभागाने नवे नियम जारी केले आहेत. त्यानुसार सुरक्षा नियंत्रण मार्गदर्शक सूचना आता मुंबई महानगरपालिकेच्या इमारत आणि प्रस्ताव विभागाकडून शहरातील प्रत्येक गगनचुंबी इमारतींच्या बांधकामस्थळी परवानाधारक सुरक्षा अधिकारी असणार आहे. नेमके कोणते नवे नियम जारी करण्यात आले आहेत, हे निर्णय का घेण्यात आले, जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारी. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मुंबई महानगरपालिकेत अनेक ठिकाणी उंच इमारती बांधल्या जात आहेत. मुंबईत सध्या 100 मीटर उंचीपर्यंतच्या 4000हून अधिक इमारती आहेत, तर 200 मीटर उंचीच्या 47 आणि 250 मीटर उंचीच्या 24 इमारती आहेत. अशातच आता मुंबईतील उंचच उंच इमारतींची संख्या भविष्यात मोठ्या प्रमाणावर वाढणार आहे, कारण मुंबईत 150 ते 331 मीटर उंचीच्या 416 इमारती उभारल्या जाणार आहेत. या इमारतींचे प्रस्ताव पालिकेकडे सादर करण्यात आले आहेत. यात एक विशेष बाब म्हणजे मुंबईत एक 400 मीटरच्या इमारतीचा प्रस्ताव महानगरपालिकेकडे प्रस्तावित आहे. अशा उंच मोठ्या इमारती उभारताना क्रेन कोसळून अपघात होतात किंवा मग काम करताना उंचावरून पडून दुर्घटना घडतात किंवा मग बांधकाम स्थळाच्या येथून जाणाऱ्या पादचाऱ्यांच्या जीवालाही यामुळे धोका निर्माण होऊ शकतो. अशा घटना सध्या सातत्याने घडत आहेत. याच पार्श्वभूमीवर मुंबई महानगरपालिकेने इमारतीच्या बांधकामावेळी होणारे अपघात रोखण्यासाठी एक समिती स्थापन केली आहे आणि त्या समितीने या संबंधी एक अहवाल तयार केला आहे. खरं तर ही कार्यवाही 5 ऑगस्ट रोजी भिवंडीतील मेट्रो 5च्या प्रकल्प स्थळावर झालेल्या अपघातामुळे करण्यात आली. त्यामुळे मुंबई उच्च न्यायालयाने मुंबई शहरात असे कोणतेही उंच बांधकाम नसावे की ज्यामुळे लोक अशा अपघातांना बळी पडतील असे सांगितले. सार्वजनिक ठिकाणी नागरिकांना अशा धोक्यांना सामोरे जावे लागणे हे राज्यघटनेचे कलम 21 अंतर्गत उपजीविकेच्या मूलभूत अधिकारांचे उल्लंघन करणारे आहे. त्यामुळे महानगरपालिकेने बांधकामस्थळी परवानाधारक सुरक्षा अधिकारी नियुक्ती करणे आता बंधनकारक असणार आहे. तसेच बांधकामस्थळी कोणतीही दुर्घटना आणि अपघात होणार नाही याची संपूर्ण काळजी घेण्याची जबाबदारी परवानाधारक सुरक्षा अधिकाऱ्याची असणार आहे. हा अहवाल अत्यंत सार्वजनिक हिताचा असल्याचे नमूद करत न्यायालयाने मुंबई महानगरपालिकेला इमारत परवानग्यांमध्ये त्या उपायांचा समावेश करण्याचे निर्देश दिले आहेत. तसेच मुंबई महानगर प्रदेशातील सर्व नियोजन प्राधिकरणांनी आणि महाराष्ट्रातील इतर शहरांमध्ये जिथे अशी कामे सुरू आहेत तिथेही याची अंमलबजावणी करावी असे न्यायालयाने स्पष्ट सांगितले आहे. न्यायालयाने युडीडीच्या प्रधान सचिवांना लवकरात लवकर हे निर्देश जारी करावेत याकरता महानगरपालिका नियोजन प्राधिकरण जे उंचच उंच इमारतींचे प्रकल्प राबवतात त्यांना या शिफारशींची अंमलबजावणी करावी लागणार आहे. तसेच 100 मीटर वा त्यापेक्षा अधिक उंचीच्या इमारतींच्या बांधकामस्थळी सुरक्षा पथक, सर्व उपकरणे आणि कुशल क्रेन चालक आहे की नाही या पालिकेने बांधकाम कालावधीच्या दर 6 महिन्यांनी सर्व गोष्टी पाहण्याची जबाबदारी सुरक्षा अधिकाऱ्याची असणार आहे. या अहवालानुसार नियमबाह्य गोष्टींसाठी हा अधिकारी जबाबदार असणार आहे. तसेच वेळोवेळी सुरक्षा तपासणी करणे हे देखील पालिकेची जबाबदारी असणार आहे. ही माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या इन्स्टा, FB आणि युट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.